नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला तोंडी लावण्यासाठी सुकलेल्या बोंबलाची भाजी दाखवणार आहे. अगदी जबरदस्त, खूप टेस्टी, झटपट होणारी ही सुकलेल्या बोंबलाची भाजी मी दाखवणार आहे तुम्हाला, तर नक्कीच पहा. इथे बोंबील घेतले होते मी आणि बोंबलाचे असे तुकडे करून घेतले, त्याची शेपटं बिपटं सगळी काढून त्याचे डोकी काढून घेतलेली आहेत आणि सर्व असं बोंबलाचे तुकडे घेतले. याच्यात पीठ टाकायचं. आता कुठलंही पीठ तुमचं गव्हाचं असो, बा भाकरीचं असो किंवा कसं असो, हे पिठाने धुवायचे, स्वच्छ धुवून काढायचं चांगलं, असं चोळून चोळून धुवायचं. कसं कचरा असतो, घाण असती, त्याच्यामुळं ती लागती त्याला आणि काळे होतात आणि म्हणजे पिठाने धुतल्यामुळं स्वच्छ निघतात पण, आणि चोळून चोळून मस्त धुतल्यामुळं स्वच्छ निघतात. नळाखाली न्यायचं आणि चांगलं दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं, मग त्याचा घाण सगळं निघून जाणार आणि आपल्याला स्वच्छ पाहिजे ते तेवढे भेटणार आपल्याला ते बोंबील. तर हे पहा, असे चोळले ना तर मग ते असे का चोळून काढायचं पूर्ण, त्याचं क बाहेरचं सगळं क घाण काढून टाकायचं. आणि आता मी नळाखाली नेते, स्वच्छ धुवून काढते, आणखीन दोन चार पाण्याने धुवून घेते. इथे बघा, इथे ठेवलेली आहे कढई, मी कढई ठेवलेली आहे, एक पळीभर तेल ओतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि लगेचच आपल्याला टाकायचे जिरं आणि मोहरी. हे जिरं मोहरी लगेच टाकते मी. हे पहा, मोहरी टाकायची एक चमचाभर, जिरं टाकायचं एक चमचाभर आणि छान तडतडले, तेल तापलेलं आहे, पटकन तडतडले. आता लगेचच कांदा टाकायचा आपल्याला. हे पहा, लगेचच मी कांदा टाकला. दोन मोठे कांदे कापले होते मी, ते टाकलेले आहेत. आपल्याला म्हणजे बिना वाटण करता तोंडी लावण्यासाठी करणार आहे, तर काय काय घालणार आहे पहा तुम्ही. तर हे कांदा छान ट्रान्सपोर्ट होतपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला, चांगला मिनिटभर परतला पाहिजे ना आपल्याला, असं करायचं आहे. कांदा मी जास्त बारीक पण नाही कापला, थोडा जाड पण नाही कापला, मीडियम साईजचा कांदा कापलेला आहे, तसाच लागतो आपल्याला ह्या रेसिपीसाठी. तर छान कांदा आधी परतून घ्यायचा आहे मस्त. लसूण होता माझ्याकडे टेचला, तो तो टाकलेला आहे. चार चार पाकळ्या होत्या लसणाच्या, त्या पण टेचून टाकलेल्या आहेत. याला वाटण बिलकुल नाही. आता हे बोंबील आहेत ना, हे टाकून द्यायचे त्याच्यात, परतायचे हे बोंबील त्याच्यात भरपूर भरपूर परतून परतून मी धुवून स्वच्छ का घेतले होते चांगले, नळाखाली नेऊन स्वच्छ धुतले होते. आणि हे याच्यात परतून परतून घ्यायचे, आणखीन चांगलं मिनिटभर परत परतायचे आपल्याला. बोंबील आणि कांदा छान त्याचा वास गेला पाहिजे बोंबलाचा सगळा. हे बघा, मस्त असं परतून घेते मी, सारखं हलवत राहते, खाली करपलं नाही पाहिजे, लागलं नाही पाहिजे खाली, ह्याची काळजी घ्यायची.
चांगलं मिनिटभर परतले दोन्ही पण मी. आता पुढे आपल्याला घालायचे टमाटर. तर टमाटर मी कापलेले आहे, तर ते एक टमाटर मी दोन टमाटर कापले होते, ते दोन्ही पण मी घातले आता त्याच्यात. टमाटर घातल्यामुळं कसा त्याचा स्वाद असतो ना बोंबलाचा, तो जरा कमी होतो आणि आपल्याला ओरिजिनल स्वाद पाहिजे तो भेटतो, म्हणून टमाटर घालायचेच. टमाटर पण परतून घ्यायचे मस्त. आणि कोथिंबीर चांगली मुठभर घालणार आहे मी. हे पहा, मुठभर कोथिंबीर घातली, ती पण छान परतून घ्यायची आपल्याला. पहा त्याच्यातच तेवढ्याच तेलात करायचे आपल्याला. आणि मी वापरणार आहे सीता नेहरे किचन रेसिपीचा मसाला. आता इथे मध्ये जरा असं को हे करायचं, मध्ये त्याला टमाटरला ह्याला त्याला असं पाणी सुटलं पाहिजे, तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत परतत राहायचं सारखं आपलं. टमाटाचं कसं पाणी होतं ना, तर मग ते बाजूला करायचं. आता हे पहा असं सर्व बाजूला करून घ्यायचं आणि मधी मसाला टाकायचा आपल्याला, त्याच्याकरता बाजूला करायचे. तर हे पहा आता मसाला घेते मी. पहा आता काय काय टाकते, तर ह्याला बाजूला ठेवते. आणि हे मधी बघा जमलेलं आहे ना. आता हे मी लाल तिखट लाल तिखट आणि एक चमचा मालवणी मसाला, म्हणजे दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे धणे पावडर आणि हलवून घ्यायचं मग त्याला व्यवस्थितशीर. त्याच तेलात मध्ये सुटले ना तेल त्याच्यात असं. हे पहा छान हलवून घेतलेलं आहे. ह्या मसाल्याला खूप तर्री येणार, रंग येणार खूप छान आणि ही चव मसाल्याची भरपूर आहे. तर माझे घरचे मसाले स्टॉक आलेले आहे, तुम्हाला घ्यायचे असले तर नक्कीच स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे, तर घेऊ शकता. बघा छान अशी त कलर सुटणार त्याला, अगदी चमचमीत होणार आहे ही पहा आपली चटणी म्हणा किंवा भाजी म्हणा, काही बोलल्या तरी चालेल तुम्ही, पण खरंच तोंडी लावण्याला फारच सुंदर आहे. आणि मीठ अगदी बेताचं टाकायचं का की हे बोंबील कसं जराशी खारट असतात, थोडंसं कमी टाकायचं मीठ टाका तुमच्या अंदाजापासून, थोडं नकळत, का की बोंबलाची म्हणजे बोंबील थोडेसे खारट असतात, त्याच्यामुळं त्याची काळजी घ्यायची, जास्त मीठ टाकायचं नाही. पहिले टाकलं नंतर टेस्ट करून टाकलं तरी चालेल. हे पहा आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात मी थोडंसं अर्ध ग्लास पाणी ओतणार आहे आणि शिजवणार आहे हे, का की बोंबील शिजले पाहिजे मेन, नाही तर काय होतं शिजले नाही ना पोटात पण दुखण्याचं भीती असती बोंबलाची, म्हणून ह्याला शिजवून घ्यायचे व्यवस्थितशीर.
याला झाकण ठेवते. एक मिनिटभर पहिलं झाकण पाहते, नंतर मग परत खोलून बघते. हे पहा, वाफ धरून छान असं रंग छान सुटला आहे बघा. तुम्हाला म्हटलं ना, हा सीता नेहरे किचनचा मसाला आहे. ह्याला तरी तर एवढी येते आणि मसाल्याला चव एवढी आहे ना या. आता इथे झाकण ठेवते, परत दोन मिनिट ठेवणार आहे. दोन मिनिटांनी परत दाखवते. हे पहा, दोन मिनिटात झालेले आहे. आता बोंबील आपले शिजले का पाहायचे तर आपल्याला. आणि हे एवढंच वास, आपल्याला जास्त काही करायचं नाही. बोंबील शिजले का मग, हे बघा बोंबील तर शिजले आहेत. तर हा असंच ठेवायचं, एवढंच का एवढंच पाणी असं राहिलं पाहिजे. तर काढून दाखवते. मस्त अगदी चमचमीत तोंडाला पाणी सुटून अशी झालेली आहे आपली तोंडी लावण्यासाठी बोंबलाची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा, काही म्हटलं तरी चालेल, पण फार उत्तम झालेली आहे. मैत्रिणी, कमी सामग्रीत उत्तम तऱ्हेची न वाटण वाटता ही तू बनवलेली आहे. नक्कीच आवडेल तुम्हाला. अशा पद्धतीने बनवून पहा एकदा, खरंच आठवणीत राहणारी रेसिपी आहे. पहा बरं किती रंग जवळून घेते, पहा किती रंग दिसतोय छान आणि किती चमचमीत झालेली आहे ना. आता पुढे तुम्हाला मसाल्याविषयी सांगते. माझे मसाल्याचा स्टॉक आलेला आहे त्याच्याविषयी सांगते. तर मैत्रिणींनो, मसाल्याचा स्टॉक आलेला आहे. मी कशा पद्धतीने मसाला बनवते ते तुम्हाला दाखवत आहे पुढे, आणि कुठले मसाले वापरते ते पण दाखवत आहेत, काय काय घालते मी. तर हे सर्व मसाले माझे बऱ्यापैकी घरचे आहेत, आमच्या गावाकडे बनवते मी आणि चुलीवर बनवते आणि डंकावर कुटते आणि तेलात भाजते सगळे मसाले. तर हे सगळे मसाले माझे पार अठरा ते एकोणीस मसाले गरम मसाले आहेत. सगळ्या जातीचे मसाले मी वापरते ह्या मसाल्यांना आणि बरेच प्रकारचे मसाले आहेत माझ्याजवळ, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. तर तुम्हाला हवी असल्या तर स्क्रीनवरती बघा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खूप टेस्टी मसाले आहेत, तरीबाज येतात. असं मसाले बनवण्याचं कारण तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, तर माझ्या यूट्यूबवर तर आहेतच ना रेसिपी येतात, तर बऱ्याच बायकांचे कमेंटमध्ये उत्तर यायचे, एवढे चमचमीत भाज्या असतात तुमच्या, कुठल्या वापरता तुम्ही आणि कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, कुठून घेताय ते तरी सांगा ना. तर मग त्यांना मी तेच सांगितलं, मी कुठून घेत नाही, घरीच बनवते. तर मग आम्हाला द्या, आम्हाला द्या, असंच त्यांचं चालू असतं सारखं. तर मी बनवले मसाले आणि एवढाच ट त्याला आवडले त्या लोकांना, पाठवले मी त्यांना, आवडले त्या लोकांना. तर मी आता बनवतच राहते मसाले आणि पुऱ्या महाराष्ट्राभर मसाला माझा फिरत असतो आहे, कुठे पण डिलिव्हरी भेटते मसाल्याची. आणि मेन गोष्ट दोन दिवसात डिलिव्हरी आणि फ्री डिलिव्हरी आहे. तर घ्यायचे असले तर घ्या मसाले, पण माझा हा चटणी कशी झाली बोंबलाची ती कळवा. बाय.